5 ते 10 मिनटं देते शेवटचे आणि टाटा बाय. सांगा, शेवटच्या 10 मिनिटात स्टोरी सांगा हो दादा कालची. मग आमची ही मुलीकडे पाहून असं का बोलते? ही आपल्या प्रेमाची निशाणी आहे. तुमच्या हिला समजलं नाही. मग आता सुख म्हणजे नक्की काय असतं? प्रेम या शब्दाला मराठीत काय म्हणतात? प्रेम हा शब्द मराठी नाही. प्रेम हा शब्द मराठी नाही आहे का? राधाचा आणि डाकींचा काही विषय आहे का म्हणते? सिरीज पाहायचं वेळ माझ्या डोळ्यातून अश्रू आले बाहेर. राहुल भाडके जी, बचपन से ही आप सुंदर हो. हाँ जी हाँ. उद्या 13वा भाग येणार आहे. श्रीकृष्ण ताई, मी चोरून ठेवले नाही. मी प्रेम केले. मी सगळ्यांना सांगतो, प्रेम केल्यामुळे जीवन जगायचं जगतोय. हा ना, बरोबर आहे दादा. पण मी नाही सांगत असं कोणाला मी लव्ह मॅरेज केलं आहे म्हणून. डाकिनच बरी आहे, प्रेम नको, लई जड जाते. हा ना, ते ना मला आता प्रेमात इंटरेस्ट नाही राहिला मग. ते premache mayne बदलून जातात. जे हवं ते कधीच भेटत नाही प्रेमात. निलेश, प्रेमाची निशाणी नाही, घराची लक्ष्मी असते असं बोलाव. नो, मी प्रेम या विषयावर बोलत नाही. मी प्रेम या विषयावर बोलत नाही रे भावांनो, कारण प्रेम हे प्रेम हे प्रेम असतं. तुमचं आमचं सेम असतं बस. भूताची व्याख्या सांगा भले. ताई, लाईव्ह लाईक डन के साथ आपके चरणों में प्रणाम. हाय राजशेखर जी, हॅलो. हां, मी फक्त एवढं मानते, प्रेम म्हणजे अंधश्रद्धा. आर रमेशजी हॅलो. मुकुंद दादा, प्रेमावर PhD केली आहे का कोणी? राधाताई, इतका टाईमच नाही मिळाला. प्रेम म्हणजे काय हा विचारच नाही केला. आपलं सेम नसतं, सेमच असतं भावा. लग्न कर मग कळते. हे हाय जेजुरीचा राजा, जेजुरीचा राजा मल्हारी. भाभीजी नमस्ते. शुभम Vlog जी नमस्ते. रोशन भाई, राधा भूताचं व्याख्या जाऊन तोंड धू आणि आरशासमोर उभी राहा, भूताची व्याख्या समजेल. प्रेम काही नसते पण भूत असते मात्र खरं. हां, <clears throat> भूत असते.
हा ना, हे बघा, दोघा बापलेकाची झाली भांडणं झाली. हो, ए भुबू, भुबू आला, भुबू आला. हट हट हट. हं, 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 हं. भुबू आला का? काय झालं? हं? हं, हं, हं. <laughs> कालपर्यंत डाकींचा विषय होता तर सगळे सीसी मधून बघत होते, खरं आहे दादा. आणि आज हा प्रेमाचा विषय घ्यायला सगळं तज्ज्ञ बोलायला लागले खरं म्हणजे भूता.